आता आपण टायर ते पंक्चर काढलं लिफ्टिंगचं. लय दिवस इच्छा होती, एक स्वप्न होतं लिफ्टिंगचं टायर पंक्चर काढायचं. तेवढं
का?
अरे डिझेलमुळे ही वरडाले आले. जेवढं आपल्याकडे जेवढं होईल तेवढं हे करूया रे. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना माझ्याकडून जय श्रीराम, हर हर महादेव, जय शिवराय. तर मित्रांनो आज मस्तपैकी आहे सोमवार आणि काल रविवार होता, काल काय माल मिळाला नव्हता आपल्याला. आणि आज गॅस ते सगळं जेवणा सामान त्यांनी घेतलं. इथनं पुढे तुम्हाला रेसिपी पण दाखवूया. चिल्लर रेसिपी असते आपली, काय लय मोठी नसते काय नसत्या. तर मित्रांनो आज सोमवार, लगेच सकाळी आपल्याला माल मिळाला साडेबारा एक वाजत आता. आणि आपण चालले वारणा नगर शुगर फॅक्टरी मला भरायला, वारणा कारखान्यात चालले भरायला. तर ऑफिसमधनं फक्त एक सतरा ते अठरा किलोमीटरवर आहे कारखाना, तिकडे आपण चाललोय भरायला. आणि आता सध्या आपल्याला सिंगल रोड आहे, इथं टू व्हीलर त्या आडवी लागल्या, तिकडे तिकडे जरा पुढे बघायला लागते, त्यामुळे जरा बोलणं जरा कमी जास्त होत असेल. तर मित्रांनो कारखान्यावाल्याचा फोन आलता, गाडी लवकर या, डेव काढून देतो, ट्रान्सपोर्टवाला आलता सॉरी, लवकर या गाडी भरून देतो म्हणून. तर आता नियोजन त्यानं जर सांगितलं लवकर भरून देतो, मग आपलं पण नियोजन फिक्स झालेलं आहे. गाडी भरायची जमदिशी ज्याला एक भरून घ्यायचं आहे, गाडी भरून ते झाल्यावर डायरेक्ट संध्याकाळी आपली मुंबई पार होईल अशी आपली इच्छा आहे आणि होऊ दे, चांगलंच आहे संध्याकाळी मुंबई पार झालेलं, म्हणजे परवा दिवशी सकाळ सकाळी आपण भुजला पोहोचतोय. तर चला मित्रांनो जाऊया कारखान्यात, कसं लोकेशन आहे, कसं वातावरण तिथलं आहे बघूया, गाडी त्यात भरूया आणि निघूया डायरेक्ट आपण यो निघूया डायरेक्ट आपण भुजला. चला
गाड्या आणल्या बघा काटा करायला. कारखान्यात जरा पुढं आले की नाही लेफ्ट साईडला काटा आहे. आता इथनं डायरेक्ट जायचं खाली, कुठलं गोडाऊन म्हणते बघायचं. गाडी लावल्या मस्तपैकी काटा करायला. चला काटा तेन करूया आणि जाऊया भरायला. तर झाडं बिडं जरा कारखान्यावर मस्त आहेत, त्यामुळे हवा बिवा एक नंबर मध्ये येत्या. शेवट गार वाटते. मित्रांनो काटा बिटा मस्तपैकी करून आले बघा. आता कारखान्यामध्ये एक गाडी लागल्या अन्नाबंडीची भरायला आणि एक तशीच अन्नाबंडीची बांधा लागल्यात. आणि या भावानं कसला नाद केला हे यालाच माहिती. चाळीस टन भरलाय बघा चौदा टायर मध्ये. आणि तुम्ही पाटा बघू शकताय, मागं बेंड बघू शकताय कसा आहे, जरा सुद्धा टायरी बसली नाहीत काय नाही, सगळा लोड कमानीवर आलाय. काय बेंड मारला असेल मिस्त्रीनं, कुठला मिस्त्री पकडून आणलेला काय माहिती. वार एक सुटाल तर म्हणला बघा, यांना ताडपदरी बांधायला येत नव्हतं लवकर. पण काय पण म्हणा, गाडीत लोड भरलेला ते लोड आवडला आपल्याला. चाळीस टन असून गाडी बसली सुद्धा नाही जरा सुद्धा. काय विषय नाही, सगळे अन्नाबंडीवाले जायते आंध्र प्रदेशची, तमिळनाडूची. आता ही लागले ती हमाल चौकंट गाडी बांधायला. बघा आता यांचं कधी होते बांधून. आता इथं भरायला एक गाडी लागल्या, ती गाडी नंतर मग आपल्या गाडीचा नंबर येते. चला बघूया आता कसं काय काय यांचं नियोजन होते, का जेवायला जातात गाडी भरताना का काय, बघूया तुम्हाला नक्कीच सांगतो पुढं.
तर मित्रांनो, गाडी लागल्या बघा अशी भरायला. या साईडनं पण जागा नाही, मल्लूडानला आत यायला येत ना आमच्या, त्या साईडला जागा नाही. तिथं कॅमेरा जवळ आल्यावर आहे ना लाईट चालू करते बघा. आणि अशा प्रकारे लावली आपली गाडी भरायला. तिथं देव ऑफिसर बसलाय मस्त देव बिव. आणि इथं बारा लाईन बसल्यात, लागल्या ती भरायला बकाबक. आणि कागद साईडनं उघडलाय, त्यामुळं आत हे उजेड पडलाय बघा. पोती फास्ट यायला लागल्यामुळं पोती पडायला लागल्यात. बंद केलं. हाईट जास्त गेलं बघा, वर बारा लाईन मांडल्यामुळे का नाही जास्त हाईट गेलं. तेरा लाईन बसत्या पण यांनी बाराच बसवले. चला काय विषय नाही, बसवतो म्हणलं.
चला मित्रांनो, गाड्या आता मस्तपैकी आपले बांधून झाल्या बघा. मागे तीन कट, एक क्रॉस कट, संपला विषय. आता बांधून झाले, टपाल त्यांना आणायला गेलाय मल्लू. आणि आता मस्तपैकी गाडी स्टार्टर मारायचा आणि डायरेक्ट जायचं किनीच्या टोल नाक्यावर. तिथं जाऊन आपल्याला टायर पंक्चर काढायचा आहे. जाऊन काय काय विषय होते बघूया. आणि सौर्या पण यायला लागले, मल्लू आमचे ब्लॉग करायला लागल्यात. इथं ब्लॉग एंड कराय, एंड म्हणजे तात्पुरता एंड करायचा, जायचं मस्तपैकी पुढं टायरिंग लिफ्टिंगचं पंक्चर काढायचा, पुढं दाखवतो तुम्हाला. कसं आहे मित्रांनो, काम बाम सगळं होत राहिलो पण पहिला पोटपूजा झाली पाहिजे. आणि आपल्याला आवडते चायनीज, लय पण आवडत नाही सोडा, तेवढंच तात्पुरतं. आता लय दिवस खाल्लं पण नव्हतं, म्हणून आपलं जरा चायनीज खाऊया म्हटलं. सूप मस्तपैकी नूडल्स त्यांनी घेतलेला बघा. चायनीज त्यांना आता खाऊया आणि मस्तपैकी पंक्चर काढूया. त्याला पंक्चरवाला पुढे गाडी होती म्हणून म्हटला एक पंधरा वीस मिनिटं थांबा म्हणून म्हणलं आम्ही तोवर नाश्ता तर करूया. आता संध्या आपल्याला जेवायचं नाही काय नाही, संध्याकाळी हाय असं निघायचं आहे म्हणून म्हटलं आपलं थोडंसं खाऊया काय तर. चला बघूया.
तो दोस्तो, आता आपण टायर ते पंक्चर काढलं लिफ्टिंगचं. लय दिवस इच्छा होती, एक स्वप्न होतं लिफ्टिंगचं टायर पंक्चर काढायचं, ते स्वप्न आज पूर्ण झालं. कसं कसं झालं काय माहित नाही. म्हणजे विषय काय झाला माहितीये काय, आमचं म्हणजे मागच्या वेळी सात वाजता पेटनाक्यावरनं निघालेलो, आमची मुंबई जाते सकाळी पार. म्हटलं आता बरोबर सात वाजल्यात, त्याला आम्ही तेव्हा सात वाजता निघालो तेव्हा आळमडम केलतो. आता काय आपण खाल्ले जेवले काय ना विषय नाही, मग चायनीज खाल्ले बघितला तुम्ही. तर आता एकदा माऊलीबाबाच्या हॉटेलवर मस्त वीस रुपये जार भरून घ्यायचा. जार एकदा भरून घेतलाय कुठे थांबायचं नाही काय नाही, टायर चेक करायला तेवढं प्रत्येक टोल नाक्यावर थांबायचं. जरा पुढे जरा पुढे की बादशाह, जरा पुढे म्हणतो, जरा टोल नाक्यावर मस्तपैकी थांबायचं. आणि आता उद्या पर सकाळपर्यंत मुंबई पार करायला डोक्यात आहे आणि ते स्वप्न आता पूर्ण झालंच पाहिजे. आणि आता माऊलीबाबाच्या हॉटेलपासून मल्हार घेणार आहे गाडी. आता मी जरा झोपणार आहे, आणि दुसरी गोष्ट, आता निघाले हळूहळू, इथं अंधार व्हायलाय, गार गार वारी लागले, त्यामुळं काही विषय नाही काय नाही. तिकडं आली की आंघोळी नाही केली तरी काय वाटत नाही. भुजला आंघोळी करून पण एक तासावरनं वाटते अजून आंघोळी केली पाहिजे. अंग तिकडे लय किचकिच, मिठाचं सगळं वातावरण आहे तिकडे, त्यामुळे असा विषय आहे. आता मस्तपैकी डिझेल टाकी फुल आहे, टायरी सगळं ओके मध्ये, गाडी बाजू बिजून ओके मध्ये झाली आपली. आता डायरेक्ट निघायचं. आणि आपला माल आहे भुजचा, भुजमध्ये पार्लेची फॅक्टरी आहे, त्या फॅक्टरीचा माल आहे आपला. त्या फॅक्टरीत एकदा गेलं की फॅक्टरीमध्ये अजून कधी गेलो नाही आपण, बघूया कसं कसं खाली करतात. चला बघूया पुढचा नजारा काय काय भेटते आपल्याला बघायला. तर मित्रांनो आता स्ट्रायकिंगला बसलेले आहेत आमचे मल्हार दादा. तर आता मस्तपैकी मल्हार दादा बसल्यात कराडमध्ये. कराडमधनं आता सातारा जस्ट म्हणजे जस्टच पास झाले. तर आता एक्सप्रेस पर्यंत त्यांच्या गा-, गाडी न्यायचा टास्क पूर्ण करणार आहेत त्यांनी. उद्या एक तीन वाजेपर्यंत, तीन ते चार वाजेपर्यंत प-, अ, घाटाच्या वरती पोहोचत्यात. नंतर बघूया मुंबई उद्या पास होत्या का नाही. शंभर टक्के पास करायचीच आहे मुंबई, काय पण होऊ दे. आणि आता रात्रीचा आहे, गार वार लागा लागले, त्यामुळे मस्तपैकी मी चुकून टाकणार आहे. टायर पण काय गरम होत नाही काय नाही. आणि आपलं जरा टायरी तुम्हाला गेल्यावर सांगतो, भुजमध्ये गेल्यावर सांगतो काय काम करायचं ते. आणि आता दुसरी गोष्ट, मस्तपैकी जरा झोपतो, मला पण आलं झोप, डोळ्यातनं पाणी निघायला लागले आता. भावा गाडी तेवढी चालव मस्तपैकी, आम्ही आता झोपतो. आणि तुम्हाला पण भेटूया आता पुढच्या ब्लॉग मध्ये उद्या सकाळी. बघू आपलं काय काय विषय उद्या. उद्या सकाळी आपलं डोळं कुठं उघडते, काय बघायला मिळते, नेमकं घाट बघायला मिळते का मुंबई बघायला भेटते का पुणा बघायला भेटते, बघूया. चला गाडी तर सगळं ओके मध्ये आहे, डिझेल आहे, टायर ओके मध्ये आहे, टायर सगळं चेक केलेलं आहे, चेक करून निघलेलं आहे, सगळं नॅचरल क्वालिटी सगळं झालेलं आहे. चला भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. हे ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. काय चुकलं माकलं माफ करा, चुकलं माकलं सांगा, तर आम्ही दुरुस्त करून तुमच्यासाठी करतो, काही विषय नाही. चला काय ब्लॉग मधनं काय शिकायला मिळालं का नाही जरा ब्लॉग मध्ये नक्की सांगा मला. ओके, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. चला बाय बाय. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आज एका नवीन व्हिडिओ मध्ये. आणि आजचा व्हिडिओ डायरेक्ट आपला चालू झाला आहे मुंबईमध्ये. काल रात्री तुम्हाला झोपताना म्हटलेलं सकाळी मुंबई पार करायची आहे. आता मस्तपैकी घनसोली तेन पास केले, नंतर आता ऐरोलीतनं बाहेर पडले आणि आता ठाण्याला चालले. म्हणजे आपली नेहमी मुंबई पास झालेले आहे अशा तऱ्हेने. बघू शकता इथं पुढं आणि मुंबईमध्ये सकाळ सकाळी विषय कसा आहे, सकाळी माणसं काय लय उठली नसतात काय नाही, झोपत्याची उशीरभर. त्यामुळं टू व्हीलरवाल्यांची फोर व्हीलरवाल्यांची गर्दी लय कमी आहे. आपल्या आहे ते टेलर टेम्पो आहे तेवढीच, बाकी काय विषय नाही. आणि टॅक्सीवाली फोर व्हीलरवाली आहे ढीगभर. आणि जी बघील तिकडे सगळी टॅक्सीवालीच दिसतात, साधे असं प्रायव्हेट गाड्या कुणाच्याच नाहीत. आणि गर्दी पण आपल्याला थोडीफार कमी आहे, म्हणजे गर्दी आहे पण जाम नाही, ते एक चांगलं आहे. जाम नाही ते चांगलं, फोर व्हीलर दाबते बघ. तर चला मित्रांनो आता मुंबईतनं बाहेर पडूया. काही गेलं पळवती दाबल तर मग चला आता गर्दी नाही काय नाही, पटदिशी मुंबईच्या बाहेर पड्या आणि लागूया सुरत हायवेला. आणि सुरत हायवेला पण गर्दी नसावी अशी इच्छा आहे, कारण की मुंबई अशी पहिल्यांदा माझी पार झाल्या, एवढी गर्दी नाही काय नाही, असा विषय झालाय. चला मस्तपैकी घोडबंदरचा घाट तेन पास करूया आणि तुम्हाला भेटतो डायरेक्ट सुरत हायवेला. कुठे तर नाश्ता करायला थांबूया आपण. जेवण तर तुम्ही काल बनलेलं बघितलं आजचीला, पण काल नाही अजून टाकायचं आहे. म्हणजे कसं आहे रनिंग मध्ये आपल्याला जेवण करता येत नाही, थांबल्यावर तेवढी शनिवार रविवार आपण जेवण करतोय. आता काय जेवण करायचं नाही काय नाही, बाहेरच खायचं. आता मस्त पुढे सुरत हायवे लागलं का नाही नाश्ता करायचा आपल्याला. मल्हार साईड पण आता साईडला बसल्या, ते झोपलं नाही काय नाही, तो आता मुंबई पार झाल्यावर झोपतोय नाश्ता तेन केल्यावर. चला भेटूया डायरेक्ट बाहेर. तर मित्रांनो घोडबंदर घाटात आम्हाला अशा तऱ्हेने जरा जाम लागलेला आहे बघा. बहुतेक हे जाम माझ्या पुढचं कंटेनर आहे त्याच्यामुळे असावं. जाम म्हणजे काही लय नाही सोडा, थोडंफार आहे. इथं जरा उतार लागते बारीक मध्ये, जरा लायनिंग गरम झाले त्यामुळे वाजा लागले राव. पावसात कसं आहे, इथं जरा पाऊस पडून गेलाय त्यामुळे जरा ब्रेक लागत नाही, त्यामुळे हळू गेलेलंच बरं. हा, टेलरवाले जाते तेवढं फास्ट यांना ब्रेकचा कॉन्फिडन्स कुठं येते काय माहित. तर चला मित्रांनो जाऊया आता हायवेला, भेटूया डायरेक्ट नाश्ता करायला. मित्रांनो आपण आता आलो बघा गुजरात बॉर्डरला. गुजरात बॉर्डर नाही सोडा, गुजरात बॉर्डर बंद पडले ते अजून पुढे आहे. आता आपण सध्या आहे महाराष्ट्र बॉर्डरला. यायला का हॉर्न वाजवले रे? महाराष्ट्र बॉर्डरला शक्यतो गर्दी काहीच नाही. गर्दी बघितला तर एकदम नाजूक गर्दी आहे, एकदम नाजूक म्हणजे नाजूक. अशा प्रकारे हा जादा येते मग इथं कोण नाही या काट्यावर. तर चला मित्रांनो मस्तपैकी आता बॉर्डर तेन पास करूया, काटा तेन करायचा आणि पुढं वापी पास केल्यावर थांबायचं जेवायला, जेवण तेन करायचं, आंघोळी करायची आणि आंघोळी करून काय थांबायचं नाही काय नाही, लगेच निघायचं आपण. आणि आता हॉर्नचा आवाज ऐकून मल्ल्या उठलेला आहे.
आणि माझ्या मागं फक्त म्हणजे फक्त दोन चार पाच सहा गाड्या आहेत वाटतं. तिथं बॉर्डरवर गर्दी झाली की मस्त वीस वीस गाड्यांची गर्दी होत्या. आता शक्यतो गर्दी काय नाही, कारण की आपण आलो सकाळी आणि आपल्याला रस्त्यातून गर्दी बऱ्यापैकी एवढी काय घावली नाही, गर्दी थोडी होती, त्यामुळं पटापटा पार झालं. आता जर किती वाजले? साडे दहा. साडे दहा म्हणजे अर्धा तास अगोदर आम्ही आलो इथं बॉर्डरला. मागच्या वेळी अकरा वाजता आलतो, आता साडे दहा वाजता आले आणि लगेच बॉर्डर आपलं पार होते. आता पुढे एक दोनच गाड्या राहिल्यात, दोन गाड्या पार झाल्या की आपला नंबर. चला मस्तपैकी बॉर्डर ते पार करूया आणि जाऊया वापीला. वापीच्या पुढं वापी पास झाल्या झाल्या कुठलं हॉटेल गावते चांगलं, त्या हॉटेलवर थांबायचं, मस्तपैकी आंघोळ तेन करूया. चला मित्रांनो, आता मस्तपैकी वापीचा टोल नाका मस्तपैकी पास केलाय आणि वापीचा टोल नाका पास करून आपण पुढे एकता हॉटेल म्हणून आहे, एकता हॉटेल लेफ्ट साईडला आहे, तिथं आपण थांबले पण पेट्रोल पंपाच्या साईडला. तर येताना टायराचा टॉपचा विषय झालता, ते जरा विषय पूर्ण केला. आणि आता वाजल्यात बरोबर एक वाजून सत्तावीस मिनिटं झाल्यात, म्हणजे दीड वाजल्यात. उद्या सकाळपर्यंत आपल्याला भुजमध्ये पोहोचायचं आहे. आता इथं न जेवण करणार आहे, जेवण करून एक पंधरा मिनिटं गाडीत बसणार, लगेच कपडे घेणार, आंघोळी करून धाममध्ये आपल्याला निघायचं आहे. आणि संध्याकाळी दहा वाजेपर्यंत वडोदरा एक्सप्रेसला जायचं डोक्यात आहे, जाते की नाही बघूया. चला पहिलं जेवूया, जेवणाला काय काय भेटते बघूया. हॉटेल तर चांगलं आहे, बघूया चला, आंघोळीला पण चांगला. तर मित्रांनो काय म्हणताय, आता मस्तपैकी हॉटेलवर मगाशी बघितला, जेवण तेन केलं, मस्तपैकी कपडे बदलली, कारण की आपण आंघोळी केलं, एकदम म्हणजे एकदम फ्रेश झालो. कसं आहे आता भुजला गेल्यावर तर शंभर टक्के सगळा अवतार राहणार नाही आमचा, पूर्ण उकडून मरणार आहे तिथे. त्यामुळे म्हटलं आता तिथनं जरा फ्रेश होऊन जाऊया, म्हणजे तिथे गेल्यावर जरा लय पण किचकिच वाटणार नाही. म्हणून मस्तपैकी जरा आवरलं, मागं बघू शकताय कपडे तेन वाळत घातली आणि आता निघायला चालू केली. अजून सुरत यायचं आपलं, सुरत अजून पास करायचं आहे. गाडी सध्याला पन्नास साठ पन्नास साठ चालू आहे, गर्दी थोडीफार लागायला लागली आपल्याला. आणि आपल्याला वडोदरा एक्सप्रेस लागले अजून इथनं दोनशे चाळीस किलोमीटर, एक चार साडेचार पाच तास लागतील आपल्याला जायला. म्हणजे संध्याकाळी एक दहा वाजतील मगाशी म्हटलं तसं. आणि सगळं आता महिना पण आंघोळ केला, मी पण आंघोळ केलो, सगळं गाडीतलं पण स्वच्छ केलं, अगरबत्ती तेन लावलं, देवाला तेन पुसला. आणि मागचा आमचा नजारा असा असते कपडे धुतल्यावर. तर चला मित्रांनो, गर्दी पण आता थोडीफार कमी दिसायला लागल्या, जाऊया. आपल्याला मेन पॉईंट म्हणजे वडोदरा एक्सप्रेसला कधी पोहोचतोय हे बघायचं आहे. त्यावरनं आपलं ठरणार की आपण उद्या किती वाजता पोहोचतोय. शंभर टक्के दहाच्या आत तर पोहोचतोय आपण, पण सकाळी जर लवकर पोहोचलं तर चांगलंच आहे, कारण की आपल्या टायरी जरा व्यवस्थित नसल्यामुळं जरा लवकर पोहोचायला लागणार आहे. चला बघूया काय होते. मर्सिडीज बेंच तर मित्रांनो ह्यो पलीकडे जाम लागला. अरे जाम मिटला बरं, काही विषय नाही. पाच किलोमीटर जाम लागलेला, आता लक्षात नाही व्हिडिओ करायचं. हा पाच किलोमीटर जाम होता आणि ते जाम फक्त म्हणजे असं या रस्त्यावरनं यांना इकडं वळायचं असते, त्यांना तिकडं वळायचं आहे, यू टर्न मारायचं, म्हणून तिथे जाम लागतोय. असं जाम लागला, ते पण दोन ठिकाणी जाम लागते. आणि ह्या टायमाला आलं का नाही शंभर टक्के जाम ह्यो लागतोय. त्यामुळे या टायमाला येत जाऊ नका, होईल तेवढे शक्यतो सुरत तुम्ही दुपारचं पार करत जावा, असा विषय आहे. चला आमचा आज शेवटचा दिवस आहे, म्हणजे ट्रिपचा ट्रिपचा म्हणजे काय म्हणायचं यांना आता. तर मित्रांनो आता सकाळ झाल्या, रात्री झोपलेलो मी. ऐक सगळ्या सकाळ झाल्या, रात्री झोपलेलो. मग त्याला म्हटलं म्हणला बारा एक दोन वाजता जेव्हा झोप येईल तेव्हा उठव. त्यामुळे उठवला डायरेक्ट सकाळी पाच वाजता. आणि आता बच्चा इकडं मालियाच्या जरा अलीकडे आहे, मालिया मायापासून एक त्रेचाळीस किलोमीटर राहिले, त्रेचाळीस किलोमीटर राहिले. हे हे बच्चा हार मारते, आता मी काय करू. तर चला मित्रांनो आता आपली गाडी आज गेल्या गेल्या खाली होत्या कंपनीमध्ये आणि गाडीचं काम आहे ते तुम्हाला गेल्यावर दाखवतो. आणि सगळ्यांना पहिला माझ्याकडं गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग म्हणायचं विसरलं, शुभ सकाळ, हर हर महादेव, जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया. चला मित्रांनो बघूया आता काय काय होते. हा बादशाचा पळवा लागला. चला तर मित्रांनो चालता चालता आपण आले मिठाच्या शेतीमध्ये. हे बघा, ही साईडला जे सगळं डोंगर दिसते, हे खाली नदीसारखं ते वल्ल ते काहीतरी दिसते, ते सगळं मीठ आहे, मीठ. म्हणून तर मी सारखं म्हणतोय तिथं मिठाची शेती लय, मिठाची शेती. ही एवढं मीठ असल्यामुळे आहे की नाही इथं हवामान पण सगळं मिठाचंच असते, त्यामुळे सगळं अंग चिकट चिकट असते. त्या हे ह्याच्यामुळे फक्त सगळं तिथं साईडला दिसते सगळं मिठाचं आहे आणि मस्त आहे. आता हे हे सिंगल हे डबल रोड आहे का नाही, इथं सम डबल रोड इथं मध्ये फुटतोय, तो डबल रोड चालू होते त्या साईडनं, तिकडनं गाड्या चालल्या आहे काय, असा रोड आहे बघा ह्यो. आता ह्यो रोड चाल चा-, चालले की नाही, पलीकडचा रोड आणि ह्यो रोड परत पुढे गेला आणि परत जॉईंट होतोय. जॉईंट अजून लय लांब आहे.
काही सगळं पांढरं पांढरं जे दिसायला लागले ते सगळं मीठ आहे, ओनली मीठ. तिथे मीठ सुट्टा पण भरून जात्या डंपर मधनं, सगळं वल्ल पडत असते. मिठानं गंजतात पा घेतल्या गाड्या, नंतर परत पुढे जाऊन तयार होऊन पॅ पॅकेटमध्ये येते इकडे तिकडं. त्यामुळे की नाही इथलं वातावरण एकदम चिकट आहे. म्हणून तर मी तुम्हाला काल म्हणलो आंघोळी करून निघा, इथे गेल्यावर आणि परत घाण होणारच आहे. तरी पण अजून जरा फ्रेश वाटायला लागले. गाडी खाली करायला गेलं का नाही तिथं जाम मध्ये उकडणार आहे, कारण की आपण चालले भुजला, तुम्हाला माहितीच आहे तिथं लय गरमी असत्या. तिथं गरमी असल्यामुळे शंभर टक्के तिथं वातावरण टाईट होणार आहे आपलं. बघूया चला, काय विषय नाही. आता वाजल्यात सव्वा सात वाजल्यात, तरी पण इथं सूर्य आमच्या तोंडावर पडायला लागलाय. सव्वा सात वाजल्यात वाटतं आता. I गो, चला जाईल एक दहा साडे दहा अकरा वाजेपर्यंत जाईल कंपनीमध्ये, बघूया. मित्रांनो ह्यो रोड आलाय तो बचावरनं आलाय बघा. बचाव आता मागं पडले आणि आता गाडी तर रस्त्याला लावली साईडला. मग आपलं जाता जाता पिवळा बोर्ड दिसला स्वर्केश झेरॉक्स म्हणून, सॉरी सॉरी द्वारकेश आहे, मला ते डीच्या बदली एस दिसलं, द्वारकेश झेरॉक्स म्हणून. इथे लावली गाडी. आता मस्तपैकी दोन बिल्ट्या आहेत, ही एक आणि ही दोन. ही काय मॅप चालू आहे आपला कंपनीचा. झेरॉक्स काढायचा आहे, भैया काढून दिले. तर चला मस्तपैकी झेरॉक्स तेन काढूया आणि निघूया आपल्या पुढच्या पुढच्या दिशेनं बचावच्या पार्लेजी कंपनीला. रस्त्यात जरा नाश्ता करायचा आहे, बघूया काय होते. चलो मित्रांनो, आता ह्यो बचाव भुज रोड आहे बघा, आणि थोडासा डबल रोड लागते, म्हणजे इकडे डबल लाईन आणि इकडे यायची डबल लाईन असं लागत्या. पण आता एक सिंगल लाईन पूर्ण आहे ही, असं जवळजवळ एक साठ पासष्ट किलोमीटरची अशी लाईन आहे, सिंगल लाईन आहे ही. मग उजव्या साईडनं गाड्या इकडं मागं जात्यात, आपण पुढे जातोय. आता इथं सकाळ सकाळी आहे, आता सध्याला वाजलेले साडेनऊ वाजल्यात, तरी पण इथं एवढी काही गर्दी नाही. पण गर्दी असताना वट्ट गाडी चालत नाही. आता गाडी साठ न तर आहे, साठ पन्नास साठ न गाडी चाळीस तीस शिवाय चालत नाही, असा विषय आहे इथं. तर चला आपण भागवत ढाबा आयला काय तर आहे, भागवती काय तर भागवती हा असं काय तर हॉटेलचं नाव आहे. त्या हॉटेलवर थांबून नाश्ता करायचा आहे. मल्हार तिथं उठो म्हणलाय मला, म्हणजे किंवा अजून झोपलाय त्यो, मला उठो म्हणला त्यो. तर चला भागवती ढाबा मी बघ गेलोय दोन वेळा, पण आता नेमकं कुठं आहे मला माहित नाही. रस्त्यात लांब न दिसला का नाही नजर टाकत जायची, दिसला तिथं गाडी थांबवायची. रस्त्याच्या साईडनं पण काम चालू आहे, बहुतेक डबल पदरी रस्ता करणार आहे. साईडने इकडे पण काम चालू आहे, इकडे काम चालू आहे, बहुतेक करतील डबल पदरी रोड. काय माहित आता कधी होते, तर अजून एक वर्षभर लागेल निवांत, लांब रस्ता आहे ना त्यामुळं. तर पार्टीवाला असला तर समजून घेऊन काय तर करते, दुपारी आलं तरी दुपारी माल खाली करते. ते कंपनीवाल्याचा माल आहे, काय करते का नाही खाली, काय डोकं चालेल झाले, बघूया काय होईल ते होईल. चलो
तर मित्रांनो, मस्तपैकी आलू पराठा खायला आले. हे आलू पराठा म्हणजे गरिबांचा पिझ्झा. बघा, ही पिझ्झाची बाईट. आई जायला किती नाही. हो बाजूला, हो बाजूला. हा अच्छा आला बघा. ही पिझ्झाची बाईट, गरिबांचा पिझ्झा. चला काय काय ना, मस्तपैकी आलू पराठा दिलाय. डाळ काय दिली नाही, दही दिलं दही. बस डाळ दिला पाहिजे का, डाळ लई भारी लागतं.
देते कधी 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 देत नाही, पण झालंच नाही.
हम्म
सकाळी आता दहा वाजल्यात, त्या बाजूला साडे दहा अकरा जर कोण उठत नाही.
ते पण आहे सर. अकराशे वेट.
हा म्हणून तर आता आपण कंपनी गेलो ना, तरी पण तिथला अजून एक पण माणूस माणूस आलेला नसतो, एवढ्या निवांत असतात माणसं, चिल असते तिकडे.
हम्म हम्म तर मित्रांनो, भुजचा कॅचचा टोल फाडून पुढे आला का नाही, या चौकात एक लेफ्टला अंजारला जाते, राईटला भुजला जाते. आणि तिथनं राईटला मारल्या मारल्या लगेच असं लेफ्टला टर्न मारला का नाही, ही साईडला असं दुकान त्यांनी दिसतं बघा, खायचे दुकान आहे. आणि या दुकानाच्या साईडलाच एक असा बारका रोड, असं वाटते की तिथनं फोर व्हीलर नेणं पण मुश्किल आहे. वन एक्स मध्ये बघू शकता कसं दिसते, तिथं तुम्हाला दिसणार हा रोड कसा आहे. वर वायरे ढीग, पुढनं जर ट्रक बिग आली तरी पास होत नाही, टू व्हीलर एखाद्या वेळेस होऊ शकेल पास, फोर व्हीलर पण होत नाही. पूर्ण चढ आहे बघा रस्ता ह्यो.
कंपनी जायचं रोड आहे.
हा फक्त सेपरेट कंपनीचा रोड आहे. मॅपवर जर बघितला तर या रोडचं नाव पार्लेजी बिस्किट रोड असं दाखवते. चढ चढ कसा आहे चढ, चढ थांबलीस तर परत वन चान्स नाही तुला.
घाट
हा <laughs> कुठं दाखवते रे?
बोलते बोलते घाट में आ गए.
सरळ सरळ दाखवते का?
हा हा सरळ आहे, आठशे मीटर आहे.
हा आता घाट आपण चढून वर आलेला आहे मित्रांनो, मस्तपैकी. लय मोठा घाट होता.
काय?
टाळ्या टाळ्या टाळ्या, टाटा टाटा टाटा. चला मित्रांनो, आता हे कच्च्या रोडवर ना जातो कंपनीत, मग तुम्हाला सांगतो गाडी खाली होत्या का नाही काय बघूया. तर मित्रांनो, ही आहे बघा पार्लेची कंपनी. इथं आता आले, इथे एक सुद्धा गाडी नाही बाहेर गेटच्या. आणि तिथं बघू शकता बोर्डवर लिहिले पार्ले प्रोडक्ट प्रायव्हेट लिमिटेड. ती गुजरातमध्ये लिहिले. अरे आहे की राईतला पण आहे की, मला गुजरात पण येते थोडंफार वाचायला, लय पण काही येत नाही. तर अशा तऱ्हेने गाडी आल्या इथं कंपनीमध्ये. इथं साईडला बघू शकता एक सुद्धा गाडी नाही.
अं, ती पण गाडी आहे बारा टायर, ही बारा टायर आरशात दिसते का नाही, ती पण आहे, पण ती गाडी खाली झालेली आहे, असा विषय आहे. तर चला मल्हार गेले तिथे गेटपाशी एंट्री करायला, काय म्हणते बघूया. आत घेतले तर आत, नाही तर मग इथं बाहेर इथं आडवी लावून टाकायची गाडी, जेव्हा बोलते तेव्हा जायचं आत. चलो तर मित्रांनो आम्ही गाडी लावल्या बघा, ही मस्तपैकी साईडला बगीचा बघा, आणि बगीच्यामध्ये आम्ही गाडी लावल्या खाली करायला. आणि असं काय नाही, ही मस्तपैकी मोठी पार्लेची कंपनी आहे, मगाशी मी तुम्हाला म्हटलं तसं. आणि इथं साईडला बघितला तर झाडांचे पाले पण कमी आहेत, तरी थोडेफार दिसतात रस्त्यावर. साईडला बघितला तर इथं कुठं पण बसू शकते आपण, एवढा मस्त रस्ता आहे. साईडनं झाड बिड एक नंबर हवा यायला लागल्या, फक्त थोडंफार उकडते. आणि तिथं बघू शकताय बिस्किट तीन भाऊ एक संघ उभारल्यात. काय बुरा मत देखो, बुरा मत खाओ, बुरा मत सुनो.
बुरा मत देखो, बुरा मत गाओ, बुरा मत.
म्हणजे त्यांनी म्हणतात बिस्किटाला बुरं वाईट म्हणू नका, चांगलं बिस्किट आहे, चांगलं खावा.
आणि ते ते पार्लेजी जी बिस्किट आहे त्यात मग पहिल्याच पहिल्याचा हात कुठे आहे?
हा
डोळ्यावर, आणि दुसऱ्या काय नाकावर, आणि तिसऱ्याचा कानावर.
हा नाकावर,
नाही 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 बुरा मत सुनो, नाही बुरा मत देखो म्हणजे ते पहिल्याच डो- डोळ्यावर आहे, दुसऱ्याचं सुनो म्हणजे तोंडावर आहे.
हा हा हम्म हा हा
नाही नाही कहो कहो म्हणजे त्याचं तोंडावर आहे, आणि बु- बुरा मत सुनो म्हणजे बा ते त्यात पण ते लय भारी दाखवले.
हम्म हा क्रिएटिव्हिटी मस्त केल्या, काय विषय नाही. तर चला मित्रांनो, गाड्या आता लागल्या खाली करायला. दोन वाजेपर्यंत खाली करतो म्हणल्यात, साडेबारा वाजल्यात आणि गाडी अशी लागल्या बघा. पुढं इ- इथे स्टॉपर लावलाय आणि डमीला त्या साईडला तिथे एक स्टॉपर लावलाय. आणि इथं टायर असं फुटले बघा, हे अ, काल दणका असला बसला ह्यो, काटाळी गेलेलं टायर आहे, हे बघू शकताय. असा विषय झाला याचा. असं फुटलं की ही पट्टा आत सुद्धा गेला नाही, हा असं म्हणजे टायर बाहेर काढून लावले थोडा, ह्याला आत घालता येते. मागचं टायर लावले रॅम्पवर आणि पुढचं टायर अंतराळे. आणि इथं पाट्यावर लोड बघा किती, टायर सगळ्या डमीच्या टायरवर लोड आहे. टायर पाक इथपर्यंत आणलेलं, हँडब्रेक लावलं तरी पण इथवर सरकवलं म्हणून तिथे स्टॉपर लावले. आता सगळा लोड स्टॉपरवर आहे, नाहीतर हँडब्रेक गाडीचा असून नसलं का असं विषय.
ते आता ना लेलंडला येतो ना फर्स्ट धडेला, तशी गाडी असते राहिली असती गाडी फर्स्ट धडेला येते.
टम टम.
गेले गेले
अरे बादशाही बघ किती आलं इकडं. ही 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 जरा वेल्डिंग मारून घ्यायला लागणार आपल्याला. ही तुटलं, ही बघ किती आहे आणि ही बघ कसं आहे. ही वेल्डिंग मारून घ्यायला लागणार, ती आत बाहेर आली जरा, वेल्डिंग तुटले त्याचं.
हे म्हणतोय.
आतलं आतलं रे, हे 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 असलं ते वेल्डिंग मारायला लागणार आत.
हा हा.
जरा ऐक ना, हातोड्यानं तिकडं आत ठोकून.